नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर इत्यादी जिल्ह्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे शेहेचाळीस हजार दोनशे तीस क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त पस्तीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे दहा हजार तीनशे चाळीस क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या अवकाली बारा हजार नव्वद क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त सतराशे ऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या अवकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त पंधराशे सत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या अवकाली तीन हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे अकरा, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पंचावन्न. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या अवकाली चार हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त सोळाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या अवकाली एक हजार तीनशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या अवकाली चौदा हजार नऊशे बेचाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या अवकाली अकरा हजार सहाशे एक्कावन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाली दहा हजार चारशे दोन क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त तीन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त पस्तीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे नऊ हजार आठशे एक क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला तेराशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आत्तापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.